सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, संगमनेर असेल, पुणे असेल, आळेफाटा असेल, ओतूर, घोडेगाव, वाशी, मुंबईचं मार्केट असेल, अशा ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच बघा शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर तुम्हाला फक्त एक काम करायचं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू करूया. बघा, 9 तारखेचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 4811 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कोल्हापुरामध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 290 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा 6810 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 700 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 9544 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे खेड चाकण. आवक झाली बघा 100 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी भुसावळ जळगाव. आवक झाली बघा फक्त 25 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बघितली आपण पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 21,250 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सर्वात जास्त 1711 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 4500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1490 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 19,850 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे पुणे. आवक झाली बघा 11,448 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुण्यामध्ये बघ कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल.